रामगाव येथे पैशाच्या देवाणघेवाणीतून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज रविवार दिनांक पाच मे रोजी नऊ वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. रामगाव या ठिकाणी पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये फिर्यादीला म्हणाला की तुझ्या मुलाने घेतलेले पैसे का देत नाहीस असे क- कुरापत काढून त्याच्या हातातील गजाने काठीने उजव्या पायाच्या पिंढरीवर तसेच डाव्या कमरेजवळ मारहाण करून जखमी करून डाव्या दंडावर मुक्का मार दिला. तसेच काही जणांनी गचांडीस धरून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या व अंकुश बापूराव खेरकड यांनी भांडणाची सोडवसोडव केली. तसेच सदर भांडण झाल्यानंतर फिर्यादीच्या घरासमोर जाऊन आरोपितांनी फिर्यादीच्या पत्नी व आई यांना लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संजय ज्ञानदेव काकडे, वय चौवेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार रामगाव, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अमोल विक्रम देवडकर, वसंत मुरलीधर देवडकर, विशाल वसंत देवडकर, बालाजी जाधवर, राहणार रामगाव, तालुका जिल्हा बीड या चौघा जणांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस करत आहेत.